चतुर्दशी आजच्या दिवसाचं महत्व काय? काय कशा पद्धतीने
आज आषाढ शुद्ध चतुर्दशी म्हणजे भानुदास चतुर्दशी, संतश्रेष्ठ भानुदास महाराज यांचा समाधी सोहळा. संतश्रेष्ठ भानुदास महाराजांचे सगळ्या वारकरी संप्रदायावर, सगळ्या भाविक भक्तांवर फार मोठे उपकार आहेत. कारण पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याला कर्नाटकातून पुन्हा वापस आणून पंढरीत पुनर्स्थापित भानुदास महाराजांनी केलेला आहे. त्यामुळे भानुदास महाराजांबद्दल चरित्रामध्ये असा उल्लेख आहे की साक्षात भगवान पांडुरंग परमात्म्याने भानुदास महाराजांना वर दिला. भानुदास महाराजांच्या ऋणामधून उतराई होण्याकरता भगवान म्हणाले की तुम्हाला पुन्हा पंढरपूर दाखवलं, तुझा हा जो उपकार आहे तो कधी फिटणार नाही. तुझ्या या उपकारातून उतराई होण्याकरता मी तुझ्या वंशामध्ये अवतार घेईन. न फिटे तुझा उपकार दृष्टीस दाविले पंढरपूर, मी तुझे वंशी अवतार घेईन साचार निश्चित. आणि त्याप्रमाणे भगवान पांडुरंग परमात्म्याचा अवतार म्हणजे शांतिब्रह्म एकनाथ महाराज आहेत. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान वस्ती गोदावरी तीर. त्याप्रमाणे संतश्रेष्ठ भानुदास महाराजांची पुण्यतिथी आजच्या दिवशी भानुदास महाराजांचा हा समाधी सोहळा शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज संस्थान पालखी सोहळ्याच्या वतीने अतिशय मोठ्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा केला जातो. संतश्रेष्ठ भानुदास महाराजांची समाधी ही पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सोळखांबीमध्ये आहे आणि या समाधीचा आज नाथ महाराजांचे वंशज आमचे पिताश्री पालखी सोहळा प्रमुख रघुनाथ महाराज पालखीवाले यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी भजन नियमाचं परंपरेचं भजन संपन्न झालं आणि आज यानंतर मंदिरामध्ये आल्यानंतर पुन्हा आरती झाल्यानंतर सर्व भाविकांना आता प्रसाद वाटप या ठिकाणी होत आहे.
पांडुरंगाला आणल्याचा दिवस कोणता? म्हणजे चैत्रवारीमध्ये नैवेद्य दाखवला जातो पूर्णावरणाचा, काय नक्की स्टोरी?
आषाढीला ज्यावेळेस सर्व संत पांडुरंगाच्या दर्शनासाठी आले त्यावेळेस भगवान पांडुरंगाला विजयनगरच्या राजाने आपल्या कर्नाटकामध्ये नेलं. आषाढी आली पण परमात्मा विटेवर नाही म्हणल्यानंतर तत्कालीन संतांची सभा भरली. सभा भरल्यानंतर असा कोणता भक्त श्रेष्ठ आहे की जो आपल्या भक्तीच्या जोरावर भगवान पांडुरंग परमात्म्याला वापस आणू शकेल. त्यावेळेस हे कार्य भानुदास महाराजांवर सोपवण्यात आलं. भानुदास महाराजांनी देवाला आणण्याचं काम मी करतो म्हणून भानुदास महाराजांनी देवाला आणण्याचं कार्य स्वीकारलं आणि त्याप्रमाणे भानुदास महाराज कर्नाटकात गेले आणि त्या ठिकाणी भानुदास महाराजांनी देवाला आपल्या भक्तीच्या जोरावर पुन्हा वापस आणलं. जात असताना पै पै प्रवास केला. त्यानंतर पुन्हा वापस येताना एवढा मोठा देव वापस कसा आणायचा, आता थोडी विस्तृत कथा आहे पण मी थोडंसं संक्षिप्त या ठिकाणी सांगतोय. त्यावेळेस वापस ज्यावेळेस सगळा त्या ठिकाणी प्रकार घडला, राजाला त्याची चूक लक्षात आली आणि मग पुन्हा पांडुरंग परमात्म्याला वापस आणायचं. मग वापस आणायचं तर मग एवढा मोठा पांडुरंग परमात्मा राजांनी त्याच्या सैन्यबळावर पांडुरंग परमात्म्याला अंतरांतरावर सैनिक उभे करून, सवळ्यात ब्राह्मण उभे करून असं पण पंढरपूरवरून त्या ठिकाणी नेलं. पण आता भानुदास महाराज एकटे पंढरपूरला वापस कसे घेऊन येणार? त्यावेळेस भानुदास महाराजांनी देवाला विनंती केली की देवा तुला आता मी कसं नेऊ म्हणे. त्यावेळेस भगवान परमात्म्यांनी लहान स्वरूप धारण केलं आणि लहान स्वरूप धारण करून भानुदास महाराजांच्या पडशीमध्ये पिशवीमध्ये देव बसले. घाताला संबळीत पंढरी राणा अशा प्रकारचा चरित्रामध्ये उल्लेख येतो. आपल्या पिशवीमध्ये देवाला ठेवलं आणि भगवान पांडुरंग परमात्म्याला घेऊन भानुदास महाराज या ठिकाणी पंढरीमध्ये आले आणि पंढरीच्या वेशीवर आल्यानंतर पादुका स्थानाच्या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा देवानी आपलं मूळ स्वरूप धारण केलं आणि या ठिकाणी भगवान पांडुरंग परमात्म्याला सर्व गावकऱ्यांनी, पंढरपूरकरांनी मिळून सर्वांनी वारकऱ्यांनी या ठिकाणी पुन्हा या पांडुरंगाच्या पुन्हा मंदिरामध्ये स्थापन केलं. तो म्हणजे कार्तिक एकादशीचा दिवस आहे. कार्तिक एकादशीला दोन वेळेस आपल्या ठिकाणी रथोत्सव होतो. कार्तिक एकादशीचा जो रथोत्सव आहे तो या स्मृतिप्रित्यर्थ आहे.